डोंबिवलीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या 20 सप्टेंबरला वाढदिवस होता. वाढदिवसाच्या आधी डोंबिवली पश्चिमेत ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आली होती. या बॅनरवर खड्डे डे असे लिहिले होते. या प्रकरणात गोंधळ झाल्यानंतर विष्णुनगर पोलिसांनी या प्रकरणी बॅनर लावणाऱ्या आणि छापणाऱ्या जॉली प्रिंटर विरोधात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी जेव्हा जॉली प्रिंटरच्या संचालक यांचा जबाब नोंदविला, त्यावेळी जॉली प्रिंटरच्या चालकाने सांगितले की शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांच्या सांगण्यावरून हे सर्व बॅनर लावले होते. जॉली प्रिंटरच्या संचालकांनी दिलेल्या जबाबावर पोलिसांनी दीपेश म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या प्रकरणी सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केले होते. भाजपचे पदाधिकारी यांच्यासमोर जप्त करण्यात आलेले हे सर्व साहित्य सील करण्यात आले. या प्रकरणाचा पुढचा तपास विष्णुनगर पोलिसांनी सुरू केला होता. दीपेश म्हात्रे यांना विष्णुनगर पोलिसांकडून नोटीस देण्यात आली होती. बुधवारी सकाळी शिंदे गटाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. विष्णुनगर पोलिसांनी त्यांच्यावर काय गुन्हा दाखल केला आहे हे जाणून घेण्यासाठी दीपेश म्हात्रे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटून ते निघून गेले. मात्र या दरम्यान पोलीस स्टेशनच्या बाहेर यांच्या समर्थकांनी एकच गर्दी केली होती. याबाबत म्हात्रे यांचे म्हणणे आहे की शहरात काही ठिकाणी खड्ड्यांचे बॅनर लावण्यात आले होते. त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी मला नोटीस बजावली होती. पोलिसांनी मी त्या नोटीसचे उत्तर देण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. पोलिसांना जे काही उत्तर द्यायचे होते ते मी दिले आहे. त्यामध्ये पोलिसांवर रोष नाही. मात्र ज्या प्रकारे या विधानसभेत दडपशाही सुरू आहे त्या दडपशाहीला आम्ही भीक घालत नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. या प्रकारानंतर राजकारण हे आता तापलेलं आहे. Bureau report, Dombivli fast.
तुम्हाला तक्रार दाखल केलेली, काय हा पोस्ट आहे?
काही लोकांनी खड्ड्यांवरनं गेल्या आठवड्यामध्ये माझ्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. डोंबिवलीमध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि आम्ही लोकांच्या भेटीगाठी करतो आहे आणि लोकांमध्ये ज्या असुविधा आहेत त्याच्याबद्दल रोष आहे आणि त्याच्याबद्दल आवाज उठवल्यानंतर काही लोक दडपशाही करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही या दडपशाहीला भीक घालत नाही, परंतु काही लोकांनी आज पोस्ट टाकली आहे की दीपेश मला गणपत गायकवाड व्हायचं नाही आहे. अशा पद्धतीने पोस्ट टाकून दहशतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत. पण अशी दहशत जरी केली तर लोकांच्या प्रश्नासाठी आणि डोंबिवलीच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही. मी तक्रार पोलिसांकडे केलेली आहे. जसा माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याच पद्धतीने हा खरा गुन्हा त्यांनी दाखल करावा एवढीच माझी त्यांना विनंती राहणार आहे.
व्हायरल केलेली पोस्ट पूर्ण काय लिहिले?
त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की दीपेश मला गणपत गायकवाड व्हायचं नाही आहे. म्हणजे याचा अर्थ इन शॉर्ट ही धमकीच आहे ना की आम्हाला तुम्हाला गोळ्या घालायच्या नाही आहेत. अशा धमक्यांना आम्ही भीक घालत नाही. अशा धमक्या डोंबिवलीच्या विकासासाठी आम्हाला काही करावं लागलं, उद्या जेलमध्येही जावं लागलं विकासासाठी तर आम्ही जाऊ. आणि खड्ड्यांवरनं जर जेलमध्ये जायला लागणार असेल तर आम्ही आमचं सौभाग्य समजू की बाबा डोंबिवलीच्या प्रश्नांवर आवाज उठवल्यानंतर अशी दडपशाही केली जाते.